नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा मी झटपट अशी एक रेसिपी घेऊन आली आहे तुम्हा सगळ्यांसाठी. सो उपास असल्यावर कंटिन्यू ते साबुदाणा वगैरे खाऊन खूप प्रमाणात ॲसिडिटी होते आणि काही काही लोकांना तर वैताग आला असेल, मी म्हणजे समजू शकते त्या लोकांना. तर तेच खिचडी अवॉइड करण्यासाठी हे बटाट्याचे पराठेची एक रेसिपी आहे, अगदी सोपी आहे. तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ नसेल घरात तर तुम्ही हे मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता आणि घरीच पीठ बनवू शकता. यामध्ये या पिठामध्ये मी दोन उकडलेले बटाटे घातलेत आणि वाटलेली मिरची होती माझ्याकडे, ती एक चमचा घातली आहे. तुम्हाला जर थोडं तिखट हवं असेल तर एखाद चमचा तुमच्या याने ॲड केला तरी चालेल. चवीनुसार मीठ घाला आणि लागेल तसं पाणी घालून त्याला छान मळायचं आहे. डो एकदम मऊ होतो आणि अजिबात लाटायलासुद्धा अवघड नाही आहे, चपातीसारखा लाटला जातो. आणि छान असं लाटल्यानंतर बाजूनी जर त्याला अशा रेषा येत असतील तर मी इथे डिशच्या मदतीने त्याला गोल आकार दिला आहे आणि छान मस्त भाजलं आहे, मऊ मऊ असे तुमचे पराठे रेडी.